आमदार विश्वनाथ भोईर साहेब शिवसेना शहर प्रमुख असताना सन दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा पर्यंत दरवर्षी स्वर्गीय विशाल क्रीडा मंडळाच्या माध्यमातून कल्याण शहरात जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात येत होते. आता पुन्हा एकदा कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या वतीने विशाल क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ उंबर्डेच्या माध्यमातून भव्य अशा कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी कबड्डीच्या प्रशस्त मैदानाचे लोकार्पणही करण्यात आले. आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी विशाल क्रीडा मंडळाच्या माध्यमातून कल्याण विभागीय पुरुष ब गट कबड्डी स्पर्धेला कबड्डी संघाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. या भव्य कबड्डी स्पर्धेमध्ये विजेतेपद कल्याण पश्चिममधील श्री कॉम्प्लेक्स डॉन बॉस्को शाळेने पटकावले, तर उपविजेते कोनगाव बालगोपाळ मंडळ आणि तिसरा क्रमांक कोनगाव येथील चेरोबा कबड्डी संघाने प्राप्त केला. याप्रसंगी उंबर्डे ग्रामस्थ, कबड्डी प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.